श्रीकृष्णा यदुवंश दीपकवरा विज्ञान लीला करा, श्री दत्ता ऋषिवंशी कुमरा, श्री चक्रपाणी परा, श्रीमद्वारावतीचरा प्रभुपरा, निर्लेप जीवोधरा, श्रीमच्चक्रधरा कृपा गुणवरा, सर्वावतारा नमो. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. हो, गीतेमध्ये चार पात्र आहेत: संजय, धृतराष्ट्र, श्रीकृष्ण महाराज, अर्जुन. धृतराष्ट्र संजयाला प्रश्न विचारतो आणि अर्जुन श्रीकृष्ण महाराजाला प्रश्न विचारतो आणि ह्या चौघाच्या संवादातून जे शास्त्र निर्माण झाले ते शास्त्र म्हणजे गीताशास्त्र आहे. गीताशास्त्र हे धर्मापासून सुरू होते, धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे, आणि नीतीवर संपते, ध्रुवा नीतीर मतीर मम. तर धर्म आणि नीती समजून देणारं शास्त्र, धर्माची माहिती नीतीची माहिती सांगणारं शास्त्र म्हणजे गीताशास्त्र आहे. तर धृतराष्ट्रानं काय प्रश्न विचारला? तो म्हणतो, हे संजय, सांग मला की धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युत्सवा मामका पांडवाश्चैव किमु कुर्वत संजय. संजय, त्या रणभूमीवर लोक जमलेले आहेत, पांडव आणि कौरव. तर ते आता तिथं काय चाललंय, माझे आणि पांडूची मुलं काय करत आहेत? त्याचं उत्तर त्यांनी संजयानं दिलं त्या धृतराष्ट्राला. आणि मग अर्जुन मग प्रश्न विचारतो श्रीकृष्ण महाराजाला. दुसऱ्या अध्यायात पहिला प्रश्न विचारला. काय म्हणतो तो? स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्तस्य केशव स्थितधी किम प्रभाषित किमासित व्रजेत किम. हां, दुसऱ्या अध्यायात पहिला प्रश्न विचारला. तो म्हणतो की स्थितप्रज्ञ माणसाचे लक्षण काय आहेत, तो कसा बोलतो, कसा चालतो, याचं उत्तर श्रीकृष्ण महाराजांनी दिले. आणि तिसऱ्या अध्यायात दुसरा प्रश्न विचारला. तो म्हणतो, देवा, अथ केन प्रयुक्तोऽयं पापम चरती पुरुषा अनिच्छनपि वार्ष्णेय बलादिव नियोजिता. माणूस नियोजित केल्यासारखे पाप का करतो? त्याचं देखील उत्तर श्रीकृष्ण महाराजांनी दिले. चौथ्या अध्यायामध्ये तो म्हणतो की देवा, तुमचा तर जन्म आजकालचा आहे, अपरम भवतो जन्म परम जन्म विवस्वता कथमेत जन्यम तो मधुभुक्तवानी ती, की तुम्ही हे शास्त्र त्याला विवस्वानाला मनूला सांगितलं, हे कसं काय समजू मी? तर याचं देखील प्रश्नाचं उत्तर श्रीकृष्ण महाराजांनी दिले. आणि मग आला चौथा प्रश्न, पाचवा प्रश्न पाचव्या अध्यायामध्ये. तेव्हा अर्जुन म्हणतो, देवा, संन्यास आणि कर्मयोग, संन्यास कर्मयोग, संन्यासम कर्मणाम कृष्ण पुनर्योगोंस संशेषी यत्श्रेयतयोरकम तन्मे ब्रूहि सुनिश्चित. संन्यास श्रेष्ठ का कर्मयोग श्रेष्ठ? त्याचं उत्तर श्रीकृष्ण महाराजांनी दिले. सहाव्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराज त्याला म्हणतात की अर्जुना, आत्मसंयम कर. तर तो म्हणतो, देवा, मन फार चंचल आहे, मी मनाला कसा आवरू? चंचलम हि मन कृष्ण प्रमाथी बलदृढम तस्याहम निग्रहमन्ये वायुर्विश्व दुष्करम. हां, त्याचं बी उत्तर त्यांनी दिलं आहे. पुन्हा त्याच अध्यायामध्ये दुसरा प्रश्न विचारला आहे की ऐति श्रद्धपेतो योगाचरित मानस अप्राप्य योग संसिद्धीम काम गतीम कृष्ण गच्छती. बरं, मी जर तुमचं स्मरण करतो, योग आचरतो, योगी होतो, परंतु माझ्याकडून मधातच जर चिंतन सुटलं तर माझं काय होईल? मी त्या ढगाप्रमाणे छिन्न विछिन्न होईन का? तर याचं उत्तर देखील श्रीकृष्ण महाराज देतात. आणि सातव्या अध्यायात काही प्रश्न विचारला नाही. आठव्या अध्यायात मग अर्जुन प्रश्न विचारतो, देवा, एकाच प्रश्नामध्ये त्यांना म्हणजे 7 प्रश्न विचारले, एका एक 7 प्रश्न. तो म्हणतो, किम तद ब्रह्म किम अध्यात्मम किम कर्म पुरुषोत्तम आदिभूतम च किम प्रोक्त मदिदयं किमुच्यते आदियज्ञ कथम कुत्र देहेस्मिन मधुसूदन प्रयाण कालेच कथम नियोशी नित्यात्मन. ते म्हणतो ब्रह्म म्हणजे काय, अध्यात्म म्हणजे काय, आदिभूत म्हणजे काय, आदियज्ञ म्हणजे काय, आदिदैव म्हणजे काय, कर्म म्हणजे काय, आणि मला प्रयाणकाली मला तुझी आठवण कशी होईल? महत्त्वाचा प्रश्न तो आहे. प्रयाणकाली म्हणजे मृत्यूसमयी आपल्याला परमेश्वराची आठवण होणे गरजेचं आहे. कारण परमेश्वरानं सांगितलं की ज्या ज्या प्रयाण मृतसमयी तुम्हाला ज्याचा ज्याचा भाव उत्पन्न होईल, यमीम ऑफिस परमभाव त्यांचे त्यांचे कलेवरम तम तमेवती कौंतेय सदा तद्भाव व्हायचं. त्या ज्याचा तुम्हाला भाव उत्पन्न होईल त्या भावाला तुम्ही निश्चितच जाता. त्यामुळं परमेश्वराचं चिंतन मृत्यू समय आपल्याला आलं पाहिजे, परमेश्वराची आठवण आपल्याला आली पाहिजे. परंतु एका विद्यार्थ्याचं जर उदाहरण तुम्हाला मी सांगितलं की विद्यार्थ्यानं जर वर्षभर अभ्यास केला नाही तर त्याला परीक्षेत काय लिहिता येईल सांगा. त्याप्रमाणे मग तुम्ही जर आयुष्यभर चिंतन केलं नाही परमेश्वराचं तर तुम्हाला मृत्यूसमयी ते परमेश्वराचं चिंतन कसं करता येईल. त्यामुळं सदोदित तस्मात् सर्वेषु कालेषु मामनुस्मरिद्धचे मयर्पित मनोबुद्धीर मामेव शेष संशय, असं श्रीकृष्ण महाराजांनी त्यांना सांगितलं की सदा सर्व काळ माझं चिंतन कर आणि मला येऊन मिळशील, याच्यात काही संशय नाही. तर मग काय म्हणला अर्जुन, किमत ब्रह्म, ब्रह्म म्हणजे काय? तर श्रीकृष्ण महाराज म्हणले अर्जुना ब्रह्म अक्षर आहे, अक्षरम ब्रह्म परम. आणि अध्यात्म म्हणजे काय? किम अध्यात्म? ते म्हणले काय म्हणले ते की त्या भूत स्वभावोध्यात्म उच्यते, अक्षरम ब्रह्म परमम. आणि त्याचा स्वभाव जो आहे ब्रह्माचा म्हणजे उद्धार करण्याचा, त्याला अध्यात्म म्हणतात. अक्षरम ब्रह्म परमम स्वभावोध्यात्म उच्यते. आणि पुन्हा म्हणला की आदिभूत म्हणजे कोण? आदिभूत म्हणजे प्रपंच, आदिदैव म्हणजे जीव आणि आदियज्ञ म्हणजे परमेश्वर. ते म्हणले आदिभूतम भावो आदिभूतम च किमत. हा, तर उत्तर देताना ते म्हणतात की आदिभूतम शरो भावो म्हणजे आदिभूत म्हणजे आपलं जे शरीर आहे हे नष्टर आहे, नश्वर आहे. आदिभूतम शरो भावो पुरुषाच्या अधिदैवतम, आणि मधातला जो पुरुष आहे तो आदिदैवत म्हटला जातो, म्हणजे जीवाला आदिदैव म्हटले. आणि आदियज्ञ हमे मात्र ते म्हणतात की मी प्रत्येक जीवामध्ये मी कोण हमे मात्र देह म्हणून उतारलो, आदियज्ञ म्हणून मी प्रत्येक शरीरामध्ये आहे. मग बाबा ज्याप्रमाणे सूर्याचा प्रकाश सूर्य उगवल्यानंतर सगळ्या जगाला व्यापून टाकतो, त्याप्रमाणे परमेश्वरानं अनंत ब्रह्मांडाला व्यापलेलं आहे. अनंत ब्रह्मांड त्याची व्याप आहे, परंतु तो कारण ते मिसळणार पण कार्य नाही, कार्यरूप नाही, कारण ते मिसळलेलं आहे. तर त्या इथं सांगतात ना श्रीकृष्ण महाराज सांगतात की मी कसं व्यापलेलं आहे, कारण भावे मिसळलेलं आहे पण कार्य नाही. तर मग आधी यज्ञ हव्यात तर आणि अंतकालेच मामे स्मरण कलिवरम ये प्रयाती समत्वम याती शिव. आणि ज्यावेळेस मरतो समय माझं स्मरण करत जो मरतो तो मला येऊन मिळतो. आणि त्यामुळं अर्जुना ते म्हणले की तस्मात् सर्वेषु कालेषु मामनुस्मरिद्धच मयर्पित मनोर्बुद्धिर मामे वैशेष संशयम.
प्रयाणकाळी म्हणजे मृत्यूसमयी तू माझं चिंतन कर, जेणेकरून तुला माझी प्राप्ती होईल, असं श्रीकृष्ण महाराज सांगितले. म्हणून माय भाऊ, आपण सतत परमेश्वराचं तस्मात सरेसु कालेसु मामनुस्मरितचे, युद्ध पण कर म्हणजे संसार पण करा आणि संसारी असूनही परमार्थ साधावा आणि वाचे आठावा पांडुरंग, असं संत देखील म्हणतात. त्यामुळं परमेश्वर संसारात राहून देखील आपण सदोदित परमेश्वराचं चिंतन केलं पाहिजे, नाहीतर आपण ह्या लक्ष चौऱ्याऐंशीच्या भोवऱ्यातून बाहेर निघतच नाही. पण ज्यावेळेस तुम्हाला परमेश्वराचं चिंतन मृत्यू समय होईल त्यावेळेस तुम्हाला निश्चितच प्राप्ती होईल. आता बघा, तुम्हाला जर तुम्ही सदोदित म्हणजे आयुष्यभर चिंतन केलं तरच तुम्हाला मृत्यूसमयी परमेश्वराचं आठवण येईल, नाही ते येणार नाही. त्यामुळं माय भाऊ, तुम्हाला परमेश्वरानं सांगितलं की तस्मात सरेसु कालेसु मामनुस्मरितचे, माझं युद्ध कर आणि मयर्पित मनोबुद्धी, मला मन आणि बुद्धी अर्पण कर आणि मामे वैशेष संशयम, मला येऊन मिळशील याच्यात संशय नाही. माय बाबू, त्यामुळं आपण सदोदित परमेश्वराचं चिंतन केलं पाहिजे आणि आपलं भलं करून घेतलं पाहिजे, असं गीतेचं मत आहे आणि माझं बी मत आहे. त्यामुळं मायबापू सदोदित चिंतन करा आणि आपलं भलं करून घ्या अशी मी विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. आणि पुन्हा दुसरी गोष्ट तुम्हाला एक विनंती करतो की आपलं हे Deval official channel आहे. ह्या चॅनलमध्ये जर तुम्ही नवीन असाल तर त्याला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.